नेमकं प्रकरण होतं तिथे, काय नेमकं घडलेलं होतं त्यावेळेस आणि तुझ्यावरती दबाव कशा प्रकारे निर्माण केला गेला?
बाईक लावलं.
मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलतो, गोळ्या भेटले नाही, मेडिकलला गेलतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू कि किती वर्ष झालं तुला? तो बोलतो दहा वर्ष. महाराष्ट्रात राहतो तरी कशाला तू बोलतो. मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला. घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवलं. त्यांनी बोलून मग बोलतं यही लडका था बोलतो, असं असं बोलायला लागले. बोलो मला मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते दहा पंधरा जण जमले. परत त्यांनी कोणाला जर बोलवलं, तो चष्मावाला का का होता मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं एकाला. मग आस्ते आस्ते पन्नास साठ जण जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोलतो. बोलतो त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो, बोललो असं झालं.
त्यानंतर त्यानंतर अ, तुझ्या
तुला धमकवण्यात देखील आलं.
हां, ते शिवा घ्या शिवा देत होते, पाटणं एक मारत होता, धमकी देत होते, बोलतो दम है तो बोल के दिखा, ऐसे ऐसे धमकी देत होते. तो मुंब्रा बंद करेगा क्या, गांड में दम है क्या, ऐसे ऐसे शिवा देत होते, पाटणं मारत होते, लई मारला मला, शिवा पण देत होते ते वरनं हायवेवर. मी बोला गाली मत दो बोला, मैं प्यार से बोल रहा हूँ तो प्यार से बोलो बोलो, गाली मत दो बोलो, माफी मांग माफी मांग बोलते मुझे. ठीक है बोला माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ़ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोलले ते.
पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
तुझ्यावरती गुन्हा दाखल एन सी दाखल करण्यात आले. किती वेळ पोलिसांच्या इथे बसून ठेवलं होतं?
मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो, चार तास चार तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक एक तासात आई आली. आई पण तीन तास बाहेर थांबलेली, आई पण रडत होती माझी. बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहिती नाही. ते बोलतं केस केस डालो इसके ऊपर बोलतं.
ते ते घेऊन गेले तुला, ते घेऊन गेले तुला.
तो व्हिडिओ कोणी काढलेला होता? पोलीस स्टेशनला तू गेला कधी घेऊन?
त्या त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा, तो चष्मावाला आहे ना, त्यांनी कंप्लेंट केली. तो बोलतो इसके ऊपर केस डालो बोलतो.
काय वाटतं, तुझी मागणी काय असणार आहे?
तो व्हिडिओ कोणी काढ तो मारताना आणि तुला
तुझ्यावरती आता परत भयभीत घरातले घरा घाबरलेत कशा प्रकारे?
माझ्या
धमक्यांचे फोन देखील तुला येत आहेत.
माझी आई घाबरली आहे. पुढं जाऊन काय झालं, मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंब्राला काय झालं तर मी एकटा पडलो तिथं, तर घाबर वाटते मला. ते धमक्या देतात मला, तिथं गांड में दम है तो ऐसे शिवा द्यायला लागलेले, लई शिवा दिली मला.
काही धमकीचा फोन मेसेज वगैरे तुला येतो असा?
हां, आता नाही आलं, पुढं जाऊन आला तर बघा.
त्यांच्यावरती काय दाखल केलं आहे का त्या संदर्भात पोलिसांनी?
मला बसवलेलं मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये. मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो.
काय वाटतं, तू तक्रार करायला पाहिजे होती, मात्र त्यांनी तक्रार केली आहे.
आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय, तो व्हिडिओ नेमकी कोणी काढला?
तो व्हिडिओ काढणारा एक चष्मावाला होता, तो एक अजून एक दोन चष्मावाले होते. एक व्हिडिओ काढत होता, एक मला खेचत होता इधर. त्यांनी कंप्लेंट केली पोलिसांनी.
आज मनसेच्या कार्यालयामध्ये का अपेक्षा आहे?
काय मनसेकडनं काय मागणी आहे, काय अपेक्षा?
इकडनं Avinash Jadhav इकडे आलेले आहेत, तुम्ही खास धाव घेतली इकडे.
हम्म.
घाबर वाटते पुढं जाऊन काय झालं, मी एकटा काय मला जाय मुंब्र्याला परत आलो, काय असेल ते मारलं गिरलं मला, घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं.
नक्कीच अविनाशजी.
वाढत चाललेला अनेक घटना.
मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीत बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंबईतली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला होता, तिथनं तो फळं घ्यायला गेला. फळं घेताना त्यांनी शंभर रुपये किलो फळं सांगितलं, तो बोला पन्नासला देणार का? तर तो हिंदीत बोलत होता, हा बोला मराठीत बोलला, महाराष्ट्रात राहतो तो. तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला. त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ती जमायला लागली. एक शंभर दीडशेचा मॉब जमला. कॅमेरा त्याने त्याचा रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला. आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोक करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोप विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, त्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत.